नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आपण थोडक्यात कंपनीबद्दल माहिती बघूया. Navbharat fertilizers limited company I S O certified नऊ हजार एक ते दोन हजार पंधरा असून मागील पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने bio fertilizer, micronutrients, biopesticide, biofungicide.
काय नाव आपलं?
सखाराम उत्तमराव काशी.
या ना इकडे या. गाव बेडूकवाडी.
हा तिकून बेडोकवाडी.
मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याण्णव साठ सोळा एक्क्याण्णव झिरो सात.
आता हे कापूस आहे, किती आपल्याकडे कापूस?
पाच एक.
पाच एकर कापूस आहे. बरं, टोटल याला खताचे वगैरे डोस एकदम नियोजित पण झाले, चार डोस झाले समजा.
हो, चार झाले.
आता याला फवारणी वगैरे वापरला आपण, काय वापरला याला फवारणीला?
हो, विवा विवा.
विभा. त्याच्यासोबत दुसरं काही दुसरं काही मारायची गरजच पडली नाही काय?
काय नाही दुसरा.
याच्यावर मावा वगैरे काय होता?
मावा होता थोडा, दुसऱ्या फवारलाच गेला.
मावा होता, दुसऱ्या फवारणीलाच गेला ते. आता याच्यावर फवारणी घेऊन किती दिवस झाले आपल्याला?
वीस दिवस.
वीस दिवस झाले. आता एक शेव चौथी फवारणी एक शेवटची आपल्याला मारायची, बरोबर आहे की नाही?
हो,
अजून काही एवढं काय अटॅक त्याच्यावर काय दिसाना? थ्रिप्स वगैरे उगा वीस दिवस झाले उगा नॉर्मल कुठं तरी दिसायला लागला आहे की नाही?
नॉर्मल नॉर्मल.
आता एक फवारणी घेतली आपण तर हे पण पूर्णपणे क्लिअर होईल. माल वगैरे एकदम चांगला लागलेला आहे.
चालेल.
असं मार्केटमधलं औषध वापरून आणि विभा वापरून असं तुम्हाला काय वाटलं?
त्याला खर्च कमी आला नाही आता. आता हो,
खर्च कमी आला. चार नमुने औषध मारायची काही गरज पडली नाही, एकच मारला ना?
गरज नाही. नाही, एकच मग.
एकच मारला. एकदम माल वगैरे बी एकदम चांगला लागलेला आहे की नाही?
हम्म.
आता मागच्या वर्षी काही शेतकरी होते तुमच्या गावात, आता किती शेतकरी वापरतात?
जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस जण वापरते तुमच्या गावातले, आहे की नाही?
पंधरा वीस झाले.
चांगला अनुभव चांगला आहे, आहे की नाही? दाखवू आपण एकदम चांगले बोंडे वगैरे बी सेट झालेले आहे. एक मिनिट. आता हे बघा, एका एका झाडाला तुमच्या
पंधरा वीस पंधरा वीस जोडी पुढे.
पंधरा वीस वीसच्या पुढं दोडी सेट, एका एका फांदीला सहा सहा सात सात दोड्या, दहा दहा दोड्या बी सेट झालेली.
दहा दहा जोड्या म्हणाले.
पात वगैरे बी भरपूर एकदम शेंडे लोक पात आहे,
इकडे घ्या, इकडे.
बेस्ट एकदम कापूस. सिंगल एकच विभा वापरून मार्केटमधला चार नमुन्याचं औषध वापरायची गरज नाही, आहे की नाही? आपण बरं वापरलं आहे की नाही?
हो, वापरलंय.
तुमचे दोन फवारण्या झाल्या ना?
तीन झाले, तीन.
तीन झाल्या का?
हा.
बरं बरं. कसा कापूस कसा आहे मग आपला तिकडचा प्लॉट?
कापूस नंबर एक.
नंबर एक आहे ना?
हो.
याच्यानंतर मग आता तुम्ही बिंदास आहे का नाही?
बिंदास बिंदास. हा.
कधीही फोन लावा, तुम्हाला व्हिजिट करू आणि बॉटलसुद्धा अवेलेबल करून देऊ.
हो. हो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस तेहतीस जोड्या का?
ही पंधरा पडून पडून तीस पस्तीस तीस पस्तीस आलं चांगल्या झाडाला.
हो, तीस पस्तीस. केवढं झाड आहे?
तीस पस्तीस तीस पस्तीस दोडी पकलेली आहे.
हम्म.
विभा.
पिकलेली पकलेली दोडी आहे पूर्ण एकदम सेट.
विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे. तर बघूया विभाचे कार्य. विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते, जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी. विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा सर्वांगीण विकास करते. तर बघूया विभाचा वापर. प्रति लिटर पाण्यामध्ये दोन ते अडीच एम एल मिसळून फवारावे. विभाचा कोणकोणत्या पिकावर वापर करावा? मिरची, कापूस, केळी, पपई व इतर फळबाग तसेच वेलवर्गीय पिकांवर.
चार बाय चार
विभा हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे निसर्गावर कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही.
व्हिडिओ बघितला नाही
तर अवश्य वापरा विभा. आजच संपर्क करा.
व्हिडिओ बघितला झाड म्हणलं चार बाय चार लावायचा का?
आमचा पत्ता Navbharat Fertilizers limited, Raghu.